झणझणीत आणि चमचमीत अशी ही अंडा मसाल्याची रेसिपी आहे. आपल्याला याला जास्त वाटण न तयार करता आजची मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मी पारू तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या पारूच्या लाईफस्टाईल चॅनलमध्ये. तर बघा, गॅसवर कढाई ठेवून दिलेली आहे आणि मी त्यामध्ये आता अंडे उकडायला टाकत आहे. उकडून भाजी करायची आहे आणि मी बघा 7 अंडे घेतलेले आहे. तर छानपैकी आपले आता अंडे उकडून गेलेले आहे. बघा, आता हे मी काढून घेते. बघा, आता यांना मी सालटे काढून देते. तर वाटणमध्ये आपल्याला जास्त वाटण नाही तयार करायचं आहे, फक्त आणि फक्त 2 कांदे, 1 टमॅटो आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर आणि आल्याचा तुकडा आहे. तर बघा, आता मी हे हिरवंच वाटण तयार करणार आहे आणि आपल्याला जास्त मसाला टाकायचा नाही आहे. तर बघा, आता हे टाकून झालेलं आहे आणि थोडंसं त्यामध्ये मी सुकं खोबऱ्याचं किस टाकत आहे. आपल्याला वाटणामध्ये ह्याच इतक्या जिन्नसचा वापर करायचा आहे. वाटण तयार आहे आणि आता भाजीची तयारी करूया. 2 कांदे घेतलेले आहे. फटाफट मी आता यांना चिरून घेते आणि अशाच पद्धतीने तुम्ही पण करून बघा, खूप छान लागते. आपल्याला याला जास्त मसाला टाकायची गरज नाही. तर टमॅटो आणि कांदा चिरून झालेला आहे आणि 2, 2.5, 3 चमचे मी तेल टाकणार आहे. तेल मी म्हणजे असं नॉनव्हेज भाज्या काही पण असलं की तेल थोडं शिल्लकच टाकत राहते. 2.5 चमचे मी तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. फोडणीला फक्त जिरं टाकलेलं आहे. जिरं टाका आणि बघा, आता मी कांदा टाकून कांदा आपला चांगला सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर अशी ही आपली झटपट होणारी आहे आजची अंडा मसाला. आपल्याकडे वेळ कमी असला आणि जास्त मसाला काढून वाटायचं जीवार येतं ना, त्यामुळे म्हणजे अशी सोपी पद्धत खूप छान आहे. तर बघा, आता टोमॅटो पण मी टाकून दिलेला आहे. टोमॅटोला गळण्याकरता मी थोडंसं चिमूटभर मीठ टाकलेलं आहे ना. आता हे आपलं टोमॅटो पण छान त्याने मीठ टाकल्याने गळून जाते. तर अशी ही आपली भाजी पटकन तयार होते, जास्त वेळ न घेता लवकरच होते. 10 मिनटं याला आणि 5 मिनटं मसाले हे करायला 15-20 मिनटात आपली ही भाजी रेडी होऊन जाते.
तर आता टोमॅटो पण छान गाळून गेलेले आहे. सुके मसाले काही आपल्याला जास्त नाही घ्यायचे आहे. तर बघा, आता छानपैकी असे गळून जातात. चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाले तळून घ्यायचे आहे. आणि हे जे हिरवं वाटण आपण तयार केलेलं होतं त्याला पण आपल्याला खूप छान तळून घ्यायचं आहे, कारण की त्याच्यात आलं आणि लसणाची पेस्ट असते, त्यामुळे त्यामध्ये असं थोडा कडसरपणा येतो जर चांगलं तळून नाही झालं तर. त्यामुळे त्याला चांगल्या प्रकारे आपल्याला छान असं तळू द्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला तळून घेऊया. आणि सुके मसाले मी टाकलेले आहे. लाल तिखट आहे, एक तर्रीवाला लाल तिखट आहे, हळदी पावडर आणि धनिया पावडर, हे दोनच 3-4 जिन्नस मी त्यामध्ये टाकलेले आहे. थोडंसं किंचित पाणी टाकलेलं आहे, आपले मसाले खाली लागणार नाही म्हणून थोडंसंच पाणी टाका आणि चांगले मसाले फ्राय करून घ्या. बघा किती छान असं तेल आपल्या भाजीने सोडून दिलेलं आहे. आणि हे किचन किंग आणि चिकन मसाला आहे, याने ह्या भाजीला कोणी म्हणून चिकनचीच आपण भाजी बनवलेली आहे असा याला टेस्ट येतो. या अंड्या मसाल्यामध्ये खूप छान लागते. मी म्हणते रेस्टॉरंटची पण भाजी नाही लागणार अशी ही आपली भाजी लागते. तर तुम्ही पण घरी अशी साधी आणि सोप्या पद्धतीने झटपट अंडा मसाला, कोणी म्हणणार नाही की आपण याच्यामध्ये दुसरे खडे मसाल्याचा वापर केला नाही म्हणून, तशीच आपली ही भाजी वाटते. आणि आपल्याला ग्रेव्हीचीच ही भाजी करायची आहे. तर बघा, आता आपली ही भाजी मसाला छान मी शिजू दिला आहे आणि अंड्यांची दोन भागामध्ये मी काप करून घेतलेले आहे. तर थोडंसं मी आता मसाल्यात परत मीठ टाकते आणि वरतून आपले हे बॉईल केलेले किंवा उकडून झालेले अंडे मी सोडून देणार आहे. आपल्याला याच्यामध्ये जास्त पाण्याचा वापर नाही करायचा आहे आणि यांना असंच हलगत म्हणजे हलवून घ्यायचं आहे. पूर्णपणे ते असे मसाल्यामध्ये मिक्स होऊन जातील. मी यांना अशी दुसरीकडे फ्राय नाही केले का की त्याचे खूप असा वास सुटतो, त्यामुळे मी असेच मी टाकते. आणि थोडं जास्तीत जास्त मी अर्धा पाऊण ग्लास याच्यामध्ये पाण्याचा वापर केलेला आहे. 4 ते 5 माणसासाठी ही भाजी खूप एकदम परफेक्ट होते. तर बघा, झालेली आहे आपली आता ही अंडा मसाल्याची रेसिपी तयार. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला खरंच नक्की लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि रेसिपी पण शेअर करा. तर आता हे बघा, मी कोथिंबीरीने गार्निश करून घेतलेली आहे.